बारीक घेतलं होतं काय?
नाही.
शेळ्याला दुखणे आलेत का?
सध्या काय होईल, कुठे होईल काय शिळी ते एखादं.
तेव्हा ती शिळी कुचमाल्यावर दिसायली म्हणून म्हणायचे.
काय शिळे होईल.
हा, आमच्या शेळ्या झालं हो, दहा एक पिले जिरूनच गेले तर.
हम्म. पिले तर काय लगेच जात दुखणं झालं.
लगेच म्हणजे काय, सगळं हे लाख दीड लाखाचं हे झाल्यावर झालं.
शेळ्याच पिले आता हे झाले की.
काहीच नाही, उगं पिळायचं काम झालंय.
हम्म.
हम्म. मग
काय नाही. कुठे तुमचे मेन?
आहेत काय इथे इथं केंद्रवाडीचे दोघांच्यात काय?
हम्म.
बर, मेंढरा मात्र चांगलेच बा. पिले ऐकली नाही
काय घेतलं का आता न्यावं बाजारात आता
बर. का पण आहे का नाही बाबा?
नाही.
किती मेंढर आहेत आपले?
पण रे साठ सत्तर आहेत ना.
साठ सत्तर.
हम्म.
किती पिल्ले आहेत आता सध्या मेंढ्यामध्ये?
पिले आहेत ना ते तिशी सगळे लहान मोठे.
लहान मोठे तसे.
हम्म.
आपलं एकदा नाव सांगा.
अरुण भानुदास सुरनर.
कोणत्या गावचे?
दगडवाडी.
दगडवाडी.
हम्म.
किती किलोमीटर इथून?
दोन तीन किलोमीटर आहे इथंच आहे.
अच्छा, मग घरी येऊनच चारतात का मेंढ्या वगैरे?
नाही नाही, कुठे बी असंच बसायचं.
या इकडे या तुम्ही थोडं, मेंढ्या दिसायला पाहिजेत पुढच्या. मग आता काय लसीकरण वगैरे करतात का?
हा करतो.
काय करतात लसीकरण?
लसीकरण खुरकुताची ती औषध औषध पाजायचे, औषध हे पाजायचे पुन्हा आणून.
खुरकुताची, टी व्ही. किती डोस पाजतात औषधाचे?
रोज द- साडे साडेतीन तीन महिना असं काही झालं आणि तर अजून तर लगेच पाजायचं अजून.
अच्छा अच्छा, हां हां. कोणत्या गावून आणतात डोस वगैरे?
सिरसाळा.
सिरसाळा.
हम्म.
फरक पडतोय चांगला.
हो.
बरं बरं. काही विक्री वगैरे झाली का यावर्षी?
सध्या नाही अजून, आता आहे तिचं आता नाही माहिती आता काय.
आणखी विक्री वगैरे नाही झालेली?
हम्म.
एकलेच सांभाळतात एवढं सत्तर ऐंशी?
नाही, दोघ जण
एकल्याचे सत्तर ऐंशी आणि दुसऱ्याचे किती?
नाही, सगळे मिळून आहेत माहिती.
सत्तर ऐंशी का? दोघात मिळून सत्तर ऐंशी इथं.
हम्म, हम्म, हम्म. तीस एक आहेत मग तीस पस्तीस.
किती राहतंय वार्षिक उत्पन्न?
वार्षिक म्हणजे आता कसं ती आता साधलं तर होतंय म्हणायचं, काय गाबडले गाबडले.
यंदा तरी किती राहतंय मागं आपल्या पदात?
सध्या काय अजून नाही ऐकलेच नाही तर अजून काय सांगायचं ते.
<laughs> अजून एकलेच नाही ते.
हां हां.
बरं बरं. एक गायरू सांभाळ सांभाळलंय, दोन खोंड दिसायलेत, त्याच्यानंतर इकडं म्हैस आहे.
हम्म. म्हैस आपली नाही त्यांच्यावर आहे.
अच्छा अच्छा, त्यांच्या वगैरे आहेत का?
हम्म.
बैल
बैल बैलगाडी आहे ना त्याच्यामुळे.
तुमचीच आहे का?
हम्म.
कमन लागते बैलगाडी सोबत
पसारा आहे वागवण्यासाठी.
पसारा वगैरे वागवण्यासाठी. गेल्या वर्षी किती झालं होतं उत्पन्न?
गेले झालं तर दोन चार लाखाचं.
दोन चार लाखाचा खर्च जाऊन?
हम्म. नाही, संपूर्ण.
संपूर्ण खर्च जाऊन किती उरतंय वर्षामध्ये?
खर्च काय म्हणजे आता आपण आणल्यावर तेवढा हिशेब खर्चाचा कोण पुन्हा करायला तेवढा.
नाहीतरी पाच पन्नास हजार लाख रुपये.
पण राहत असतील की माहिती, पण तेवढं आपण हे नाही ना तेवढं.
एवढं नियोजन नसते लक्षात.
हम्म. हम्म.
चालतं, ओके, धन्यवाद हा.
हो.